नमस्कार. तर लाड़की बहिन योजना ekyc करताना एका ठिकाणी प्रॉब्लेम येत आहे, तर तो कुठे प्रॉब्लेम येतो आहे ते आपण आज व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चॅनलवरती नवीन असेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करा. तर सर्वप्रथम तुम्हाला लाड़की बहिन योजना ekyc या वेबसाईटवरती यायचं आहे. ह्या वेबसाईटची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्याच्यानंतर त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असा इंटरफेस दिसेल. तिथे सर्वात प्रथम बघा लाभार्थी आधार क्रमांक टाकायचा आहे. तुम्हाला लाभ भेटत असेल तर आधार क्रमांक टाकायचा आहे आणि तुम्हाला दोन तीन महिन्यांपूर्वी समजा लाभ मिळालेला नसेल तरीसुद्धा तुम्हाला ekyc कर तर सर्वप्रथम मी आधार क्रमांक आणि जो कॅप्चा दिलेला आहे तो टाकून घेतो.
खेळायला ते काय खेळायची बॉटल?
नाही, तू तू तिकडे पाणी टाक, टाक आणि मग खेळे बाहेर.
हे थांबे.
जा, इथे पाणी भर आणि.
आता नाही, होल पाडायला लागेल त्याला.
त्याच्यानंतर बघा मी सहमत आहे या बॉक्सवरती क्लिक करून ओ टी पी पाठवा त्याच्यावरती तुम्हाला. त्याच्यानंतर बघा आधार ओ टी पी टाकल्यानंतर तुम्हाला ekyc प्र प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी माहिती द्या असं येईल समोर. तर आपल्याला सर्वात पहिले जे आहे त्याच्यावर त्या तोच मोठा प्रॉब्लेम होत आहे. तो काय प्रॉब्लेम आहे ते आपण पहिला जो ऑप्शन आहे तो बघा, माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती वेतन घेत नाहीत. इथे तुम्हाला होय हा ऑप्शन निवडायचा आहे. बरेच जण इथे नाही हा ऑप्शन निवडत आहेत, तर तुम्हाला इथे होय हा ऑप्शन निवडायचा आहे, तरच तुमची जी आहे ती के वाय सी सक्सेस होईल, नाहीतर तुमची के वाय सी जी आहे ती रद्द होईल. तर अशा पद्धतीने तुम्ही तुमची के वाय सी जी आहे ती पूर्ण करू शकता. धन्यवाद.